मिरजेतील एजाज शेख टोळीला पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातून दोन वर्ष कालावधीकरिता हद्दपार केले या प्रकरणी टोळी प्रमुख एजाज अल्फाज शेख वय चोवीस राहणार अमन नगर मिरज मलिकजान उर्फ सुहेल राजू नदाफ वय तेवीस कॅनल रोड लक्ष्मी मंदिराजवळ मिरज या टोळीविरुद्ध सन दोन हजार सतरा ते दोन हजार चोवीस व कट रचून खून खुणाचा प्रयत्न बेकायदेशीरित्या पिस्टल बाळगणे घातक शस्त्र बाळगणे बेकायदेशीर जमाव जमवून घातक शस्त्राने इच्छापूर्वक दुखापत करणे मालमत्तेचे नुकसान करणे अशा पद्धतीचे शरीराविरुद्धचे आणि मालमत्ते विरुद्धचे गुन्हे पोलीस ठाण्यात दाखल आहेत त्यामुळे या टोळीविरुद्ध कारवाईसाठी पोलीस अधीक्षक संदीप घोगे यांना मिरज शहर पोलिसांकडून प्रस्ताव सादर करण्यात आला होता सदर प्रस्तावाचे अवलोकन करून याबाबतची चौकशी अहवाल सादर करण्याबाबतच्या सूचना उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणिलिडा यांच्याकडे पोलीस अधीक्षकांनी दिल्या होत्या वरील टोळी विरुद्ध दाखल गुन्हे सद्यस्थितीचा अहवाल प्रतिबंधात्मक कारवाई व त्यांच्या हालचाली या सर्व बाबींचा विचार करून पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी एजाज शेख याच्या टोळीला दोन वर्षांसाठी सांगली आणि कोल्हा कोल्हापूर जिल्ह्यातून तडीपारचा आदेश पारित केलाय सदरच्या कारवाईत स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर हेड कॉन्स्टेबल बसवराज शिरगुप्पी दीपक गट्टे गजानन बिरादार झाकीर हुसेन काजी यांनी भाग घेतलाय